ग्रामपंचायतीचा निष्काळजीपणा उघड. चांदापूरच्या पांदन रस्त्यावर मुरमाऐवजी भीशी माती, नागरिक संतप्त. चंद्रपूर जिल्ह्यातील मुल तालुक्यातील चांदापूर गावात विकासकामांच्या नावाखाली शुद्ध फसवणूक सुरू असल्याचे समोर आले आहे. येथील पांदन रस्त्यावर मुरमाऐवजी भीशी माती टाकण्यात आली असून काम अर्धवट स्थितीतच सोडून देण्यात आले आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे ग्रामपंचायत प्रशासन याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहे. गावकऱ्यांच्या आरोपानुसार कंत्राटदाराकडून बोनस मिळाल्यामुळे ग्रामपंचायत गप्प बसलेली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. नागरिकांची थेट टीका, सरळसरळ भ्रष्टाचार आहे हा. रस्ता बनवायचा म्हणजे मुरम वापरायचा, पण इथे माती फेकली आणि हात झटकले. आम्ही दररोज या रस्त्यावरून जातो, पावसात हा रस्ता चिखलात रूपांतरित होणार हे नक्की. फोटो आणि व्हिडिओ क्लिप्सही समोर आल्या असून त्या गावकऱ्यांनी दरारा चोवीस तास न्यूज नेटवर्क ला पाठविल्या आहेत. यात अर्धवट काम, भीशी मातीचा वापर आणि कामाच्या ठिकाणी कुठलीही गुणवत्ता न पाळल्याचे स्पष्ट दिसते. प्रशासन गप, नागरिक आक्रमक. ह्या प्रकाराची तात्काळ चौकशी झाली पाहिजे, कंत्राटदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. दरारा चोवीस तास न्यूज नेटवर्क प्रशासनाकडे मागणी करते की या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर त्वरित कारवाई करण्यात यावी. विशेष प्रतिनिधी, वैनगंगा न्यूज लाइव्ह नेटवर्क, चांदापूर, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर.